दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे शहरातील बसस्थानक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामागे असलेले विनोद वाईन हे दारूचे दुकान त्या स्थळावरून तातडीने हटवण्याचे आदेश मंत्री शंभूराजे देसाई यांनी दिलेत. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुकान मालकाला बोलवून उत्पादन शुल्क विभागाने हे दुकान स्थलांतरित करण्याच्या सूचना द्याव्या असे त्यांनी सांगितले. त्यासाठी 10 दिवस या दुकानातील दारू विक्री बंद ठेवावी असे आदेशही मंत्री शंभूराजे देसाई यांनी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत दिलेत. मंत्रालयात आंदोलनकर्त्यांशी झालेल्या ऑनलाईन बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. आझाद समाज पार्टीच्या वतीने गेल्या 2 महिन्यांपासून धुळे शहरातील मध्यवर्ती भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या मागे असलेले विनोद वाईन शॉप हे विदेशी मद्याचे दुकान हटवावे यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. कुठल्याही शासन निर्णयापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पावित्र्य मोठे आहे, त्यामुळे शासनाने हे दुकान हटवलेच पाहिजे असे मत यावेळी मांडण्यात आलंय.
आज मंत्रालयात शंभूराजे देसाईंकडे जी बैठक झाली तर त्यामध्ये बैठकीत सर्व आमचे आंबेडकरी समाजातील ज्येष्ठ नेते उपस्थित होते माझ्यासोबत आणि आमचे उपोषणकर्ते उपस्थित होते. तर यात आम्ही आमची बाजू मांडताना स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत पुतळ्याच्या मागील बाजूस बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या मागील बाजूचे विनोद वाईन शॉप हटत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण घेणार नाहीत. तर त्यावर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि सकारात्मक असं उत्तर दिलं की येत्या 10 दिवसांसाठी त्याला आम्ही आता बंद ठेवण्याचे त्वरित आदेश देत आहोत. त्याच्यानंतर उद्या त्या परवानाधारकास बोलवून संबंधित दुकान त्वरित स्थलांतरित करण्यात यावे असे त्यांना सूचित करण्यात येणार आहे. तर त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे की महाराष्ट्र शासन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पावित्र्य राखण्यासाठी कटिबद्ध आहे आणि आम्ही त्या पुतळ्याचं वाईन शॉप काढू म्हणून. पण याच्यामध्ये आमचं एकच मागणी होती की उद्यामध्ये त्याला बोलवलं जाईल, बोलवल्यानंतर जे काय होईल आणि ते आम्हाला कळवल्यानंतरच आम्ही हे उपोषण मागे घेऊ, अन्यथा हे उपोषण आमचं पुढील चालूच राहील.
बैठकीत सहभागी सर्वांचेच म्हणणे ऐकून घेत मद्यविक्री दुकान 10 दिवसांकरता बंद ठेवण्यात यावे आणि 9 फेब्रुवारी रोजी अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे आणि जिल्हाधिकारी धुळे यांनी दुकान मालकाला पाचारण करून मद्यविक्री दुकान स्थलांतरित करण्याची कारवाई तातडीने करावी असे आदेश शंभूराजे देसाई यांनी दिलेत. मात्र जोपर्यंत लेखी आदेश येत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.